साईनगरी शिर्डीच्या प्रतिष्ठेला धक्का देणारी अत्यंत गंभीर घटना उघडकीस आली आहे शिर्डीजवळील सावळी विहीर येथील भारत पेट्रोल पंपावर साईभक्त दाम्पत्यावर आणि महिलांवर उघडपणे मारहाण करण्यात आल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे ही घटना पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली पीडिता नामिता शुभम घरद वय अठ्ठावीस उरण नवी मुंबई या आपल्या पती शुभम घरद यांच्यासह दर्शनासाठी शिर्डीला आल्या होत्या त्यांची टाटा अल्ट्रोज गाडी सीएनजी भरण्यासाठी सावळी विहीर नील भारत पेट्रोल पंपावर थांबली होती दोन तास प्रतीक्षा करूनही गॅस न मिळाल्याने नामिता यांनी पंप कर्मचारी विशाल नामदेव सोनवणे यास विचारले आमची गाडी कधी भरणार त्यावरून वाद निर्माण झाला कर्मचाऱ्यांनी महिलेला शिवीगाळ केली आणि थोड्याच वेळात पंप मालक योगेशराम जपे व कर्मचारी आकाशबाळू आंभोरे यांनी दाम्पत्यावर धक्काबुक्की करून निर्दय मारहाण केली मदतीला आलेल्या साईभक्त महिलेलाही मारहाण करण्यात आली असा गंभीर आरोप फिर्यादीने केला आहे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच साईभक्त आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे पीडिता नामिता घरद यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून तिघांविरुद्ध विशाल सोनवणे आकाश आंभोरे आणि मालक योगेश जपे यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे सावळी विहीर येथील हा पंप नेहमीच वादग्रस्त राहिला असून दररोज सीएनजीसाठी लांबच लांब रांगा ट्रॅफिक जॅम आणि कर्मचाऱ्यांचे उद्धट वर्तन ही नेहमीचीच बाब बनली आहे या घटनेनंतर साई भक्त आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून संबंधित पंप मालक व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची माग आम्ही काल सीएनजी टाकायला इथं आलेलो दोन तास इथं थांबलो सीएनजी टाकायला सीएनजी संपली आम्ही परत गेलो आज परत आलो आम्ही दोन तास अडीच तास व्हायला आले सीएनजी टाकायला इथं आलो आम्ही पुन्हा इतर मी इथे आलं की काय झालं गाड्या पुढंच नाही सरकत तर ते काय बोल की प्रेशर कमी झालंय सीएनजीचा तर बोलते थांबावलं था था था। मी इथं सर थांबलो लोकलच्या रिक्षा येत होता येत होता ते चालूच होतं त्यांचं अचानक सर एक गाडी आली गाडी आली मी बोललो आणि लगेच पेट्रोल पंपाचा जो आहे ना माणूस त्याच्याकडे फोन आला तर मी बोललो की असं कॉल आल्यावर तुम्ही बरं डायरेक्ट टाकून देताय का बरं तो तर तो बोलतो मालकाचा बोलतो ताज आहे तर मी बोललो त्यांना पण पाच मिनटं थांबायला दोन दोन तास आम्ही थांबलो तर पाच मिनिटं थांबले तर काय झालं त्याच्यावर गाडी लावायला मी काय बोललो आमच्या गाडीत आम्हाला सीएनजी टाकू दे मग तुम्ही तुमच्या गाडीत टाका तर तसा तो शिव्या द्यायला चालू केला तो बोलायला लागला तुम्ही बोलायला लागलो तो जर छोटा पोर आहे ना त्याने पहिली मला घाण शिवी मी पेट्रोल पंप जो मॅनेजर कोण बोलतात ना तो काय बोलला बोलतो उलटी सांगितली मला उलटी उलटी बोलतो सगळ्यांसमोर म्हणून मी त्याला बोललो तू बरं मला धरतो काय फक्त बाजूला घेतली आणि सर एवढी माराम केली मला मिस्टरांना एवढं जाऊन दोन ते पाच सहा मी व्हिडिओ पण काढल्यानंतर दाखवले आमची काय चुकी झाली तुमच्या तर घरच्यांना जर म्हणजे असं काटायचं तुम्ही त्यांच्यावर कुठंच ठेवायचं ना मग आम्ही गाडी लावलीच नसती ना विचारलं तर काय झालं आमची मागणी एवढीच आहे का त्यांनी लेडीज आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ना एवढं मारलं आम्हाला एवढा मारलाय आम्हालाच पाहिजे लेडीजवर एवढं वृक्षांनी हात चाललंय चार चार पाच पाच लोक जर मिळून लेडीज ला मारत असतील मला आतशी तिथं मारलाय तर मला पण आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ना